स्वामी महाराजांनी आणलेले आहेत. हे स्वामी महाराजांची इच्छा शिवाय शिवाय नाहीये, हे स्वामी महाराजांची इच्छा असली आहे म्हणून आपण या ठिकाणी आज स्वामी महाराजांच्या आरतीला ह्या दरबारामध्ये आपण आहोत. ही खरंच विचार केला तर सर्वात मोठी स्वामी महाराजांची आज ही पावती आहे. आपल्याला महाराजांनी विचार केला तर पाठीमागच्या जन्मामध्ये आपण अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे कोण ना कोणतरी आपण सेवेकरी असू, म्हणून ह्या जन्मी सुद्धा स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणात जवळ केलेलं आहे, म्हणून आपण भाग्यवान आहोत. कारण का महाराज हे कणाकणात आहेत. श्री स्वामी समर्थ हे जगातले अनंत कोटी ब्रह्मांड नायक ज्यांना बोललं गेलेलं आहे विश्वामध्ये, ज्यांनी आज कलियुगामध्ये पूर्णपणे चालक मालक पालक हा जो स्वतःवरती भार घेतलेला आहे. हा विचार केला तर आज आपल्याला स्वामींनी एक मोठी डिग्री दिली आहे सर्वांना. आज दादांनी सांगितलं हा पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार स्वामींचा आहे, माझा नाहीये, माझी लायकी पण नाही ती. कारण का सगळ्यात मोठी स्वामींनी मला मोठा एक डिग्री दिलेली आहे, सगळ्यात मोठी डिग्री महाराजांनी दिलेली आहे. ही डिग्री जगात मला वाटत नाहीये दुसऱ्या कोणाकडे असेल, दुसऱ्या कोणाकडे असेल. आणि बोल सांगू सांगू ही डिग्री आहे श्री स्वामी समर्थ सेवेकरी. श्री स्वामी समर्थ सेवेकरी. विचार करा, ही डिग्री आज मागण्यासाठी आज विचार केला तर रोडवरती, आज हॉस्पिटलमध्ये, आज कोर्ट कचेरीमध्ये, आज अनेक ठिकाणी भरकटतात की श्री स्वामी समर्थ आज मी त्यांचा शिष्य नाहीये, मी त्यांचा कोण नाहीये, शिष्य नाहीये. ज्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आहे त्याच्यापेक्षा डिग्री जगातली मोठी कोणती आहे? जगात त्याची डिग्री मोठी कोणतीच नाहीये की ती डिग्री श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. आपण किती भाग्यवान आहोत हा प्रश्न आपल्या मनाला विचारा. हा विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये जर पाहिलं तर आपण आज अनेक गोष्टी पाहतोया. आज युरोपमध्ये युद्ध चालू आहे, आज अनेक संकट चालू आहेत, देशावरती युद्ध चालू आहे, आज परदेशामध्ये युद्ध युद्ध चालू आहे. परंतु ह्या भारत माता भारत देशामध्ये असे अनेक विचार केला तर येणारी संकट आहे येणाऱ्या काळामधली, परंतु स्वामींचे जे बी सेवेकरी असेल त्या सेवेकरीच्या केसालाही धक्का लागणार नाहीये, हे त्रिकाल सत्य आहे.
तर आजपर्यंत सर्वांना एक सर्वात मोठा अनुभव असेल की दोन हजार वीस मध्ये कोरोनाची सर्वात मोठी लाट येऊन गेली. अहो, अनेक सेवेकऱ्यांना ह्या भारतामध्ये अनेक सेवेकऱ्यांना कोरोना झाला. युरोपमध्ये, जपान घ्या, अनेक देश घ्या, अनेक देशामध्ये कोरोनाची हाहाकार माजला. भारतामध्ये आपल्या कोरोना पण आला. एवढी बिकट परिस्थिती होती कोरोनाच्या पिरियडमध्ये, तीन महिन्यामध्ये काय करावं काय नाहीये हे कळत नव्हतं. परंतु जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी होता, खरंच अकरामाई नामस्मरण करत होता आणि दररोज तीन अध्याय स्वामी चरित्राचे वाचत होता, स्वामींची सेवा करत होता अंतर मनापासून, त्या सेवेकऱ्यांना कोरोना झाला पण तो सेवेकरी गेला नाहीये. हे आज विचार केला तर सगळ्यात मोठं स्वामी महाराजांचं उदाहरण आहे. भारतामध्ये अनेक लोक गेली, परंतु कोरोनामध्ये स्वामी महाराजांचा सेवेकरी एक पण नाही गेला. महाराज अनुभूती देतात, प्रचिती देतात, ही प्रचंड देतात, प्रचंड. ज्या ठिकाणी सर्व संपत, त्या जगामध्ये पैसा म्हणजे सर्वस्व नाहीये, पैसा म्हणजे सर्वस्व नाहीये. ह्या जगामध्ये विचार केला तर अजूनही लोक शोधतात हरवलेली मनशांती, हरवलेली मनशांती. कारण पैसा आहे, अडका आहे, सर्व आहे, पण घरामध्ये विचार केला तर आजारानं थैमान मांडलेलं आहे. घरामध्ये विचार केला तर कोर्ट कचेरीने थैमान मांडलेला आहे. घरामध्ये विचार केला तर व्यसनांनी थैमान मांडलेला आहे. पैसा करल काय त्या ठिकाणी, पैसा काय करल? म्हणून ज्या ठिकाणी विचार केला तर ज्या दिवशी आपला पाऊल त्या स्वामी महाराजांच्या दरबारामध्ये पडला, त्या दिवशी विचार केला तर आपल्या जीवनाला टर्निंग पॉइंट बसला. कारण का स्वामींनी आपल्याला बोलवलं आहे, बाळा तुझे दिवस आज नाही उद्या बदलणारच, हे त्रिकाल सत्य आहे. कारण एवढं सोपं नाहीये श्री स्वामी समर्थ महाराज करणं. श्री स्वामी समर्थ महाराज करणं एवढं सोपं नाहीये. ज्याला कळालं ना, फक्त ह्या सेवा मार्गामध्ये येणं खूप सोपं आहे, परंतु मार्गात टिकून राहणं त्याच्यापेक्षा अवघड आहे. कारण का अनेक सेवेकरी येतात, काही दिवस सेवा करतात आणि मला अनुभव नाही आला, मला प्रचिती नाही आली म्हणून विचार केला तर काही दिवसानंतर सेवा सोडून देतात. अरे काही दिवस विचार केला तर आपण सेवा करत राहायचं आहे, सेवा करत राहायचं आहे. ज्या दिवशी आपले दोष जसे कमी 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 होतात तसे आपले विचार केला तर आपल्याला अनुभव यायला चालू होतात. असे अनुभव येतात आपले जे आपलं अशक्य होतं त्या ठिकाणी सर्व काही शक्य होतं. म्हणतात ना, ज्या ठिकाणी सर्व समर्थ त्या ठिकाणी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ.
महाराज नेहमी म्हणतात, तू माझ्या चरणाला हात लावू नकोस, तू माझ्या चरणाला हात लावू नकोस, तू माझ्या कार्याला हात लाव, तू माझ्या कार्याला हात लाव. चरणाला हात लावणारी भरपूर आहेत, पण माझ्या कार्याला हात लावणारी बोटावर मोजण्याएवढी आहेत. कारण का? तू सुद्धा माझा प्रचार प्रसार कर. कारण का? आपण फक्त आपलं आपलंच बघतो, माझं चांगलं झालं पाहिजे, माझं चांगलं झालं पाहिजे. ज्या दिवशी आपण असा विचार करू की माझ्या शेजारणीचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या दादाचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या पाहुण्यांचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या नातेवाईकांचं चांगलं झालं पाहिजे, ॲटोमॅटिक त्या दिवशी विचार केला तर आपली निस्वार्थी सेवा चालू होती. कशी होती? निस्वार्थी सेवा चालू होती. आणि त्या ठिकाणी विचार केला तर श्री स्वामी समर्थ महाराज यांना माहित असतं की हा विचार जर दुसऱ्याचा करतोय, गावामधून ते शेजारून अँब्युलन्स निघालेली आहे आणि त्या अँब्युलन्स मध्ये विचार केला तर एखादा पेशंट आहे आणि ते पेशंट चालले असताना फक्त मनात प्रार्थना केली, महाराज जो सेवेकरी जो व्यक्ती अँब्युलन्स मधून निघालाय, फक्त स्वामी राया त्याचं संरक्षण करा, हे तुमच्या हातामध्येच आहे. फक्त महाराजांना विनंती करा, बघा अनुभव घेऊन बघा अनुभव काय येतो तो. कारण का हे बोट मोजण्याएवढं त्या कलियुगात घडतं. कारण कलियुगामध्ये एकच आहे, फक्त आणि फक्त माझं चांगलं झालं पाहिजे, दुसऱ्याचं वाटोळं झालं तरी चालेल. ज्या दिवशी आपण असं चिंततो ना, त्या दिवशी विचार केला तर आपल्यावरती अँटीना नाही फिरला तर मला विचारा. कारण का अँटीना.